kolhapur च्या हुपरीत मुलांना वळी, काच आणि लाकडी दांडक्यानं डोक्यात घाव घालत आई-वडिलांची केली हत्या. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. हत्या करून आरोपी पोलीस स्टेशनमध्ये हजर. युपीच्या जौनपूरमध्ये मुलानं कौटुंबिक वादातून केली आई-वडिलांची हत्या. हत्येनंतर मृतदेहाचे तुकडे फेकले गोमती नदीत. बहिणीच्या तक्रारीनंतर आरोपी मुलाला अटक. भंडाऱ्यातील कोरंबी पुलावरील दरोड्यातील बारा आरोपींना बारा तासात बेड्या. फिल्म स्टाईल दरोडा पडला महागात. ट्रक चालकाला लुटणाऱ्या टोळीचा पोलिसांनी केला पर्दाफाश. परराज्यातील अवैध मद्य तस्करीवर पुणे उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. कारवाईमध्ये मोठा साठा जप्त. उरुळी कांचन आणि भोर तालुक्यात सापळा रचत एकूण पाच आरोपींना केली अटक. बुलढाण्याच्या मलकापूर पांगरा शिवारात शेतातून नव्वद किलो ओला गांजा आणि सहा किलो सुकलेला गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, एकाला अटक. कल्याणमध्ये अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्यांवर कारवाई. पोलिसांकडून आणखीन एका आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश. टोळीकडून पस्तीस किलो गांजासह चौदा आरोपींना अटक. नागपूरमध्ये बार चालकावर हल्ला केलेल्या दहा आरोपींना पोलिसांनी केली अटक. रात्री उशिरा बारमध्ये बसण्यासाठी मनाई केल्यानं आरोपींनी बार चालकावर केला होता हल्ला. हिंगोली जवळच्या लिंबाळा मक्ता या परिसरात वेश्या व्यवसायाच्या अड्ड्यावर पोलिसांचा छापा. कारवाईमध्ये तीन तरुणींना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. अमरावती शहरामध्ये सोशल मीडियावर शस्त्र दाखवत दहशत पसरवणाऱ्या विरोधात गुन्हे शाखेची मोठी कारवाई. दहशत पसरवणाऱ्या तरुणाला ताब्यात घेत चीनी चाकू केला जप्त. नागपूरमध्ये घरफोडीची घटना. घरातील दागिन्यांसह दहा लाखांची रक्कम यामध्ये जप्त. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू.